दादांनी महायुतीबरोबर येण्याचा निर्णय का घेतलेला आहे आणि त्यामुळे सुनेत्रा वहिनींना का मतदान करायचं या संदर्भातल्या सगळ्या चर्चा सगळा संवाद घडून आम्ही सगळ्यांनी पक्ष देईल तो निर्णय मान्य करून महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनींना आमच्या ताकदीनं पूर्णपणे पाठिंबा देण्याचं ठरवलं त्याप्रमाणे कार्यवाही सुरू केली आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी तुम्हाला खात्री देतो की सात तारखेचं मतदान होताना आम्ही बोलू कमी परंतु काम मात्र जास्त करू आणि आपल्याला अपेक्षित असणारं मतदान या तालुक्यामध्ये घडवण्यासाठी आम्ही आमच्या परीनं पूर्णपणे प्रयत्न करू दादा खरं तर कैलासवासी सुभाषांनाचा वारसा आम्ही सगळेजण चालवतो आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन मागची तेवीस वर्ष सातत्य ठेवून वेगवेगळ्या अडचणीला मात करत आम्ही इथपर्यंत आलो प्रचंड संकटाला आम्हाला सामोरं जावं लागलं परंतु समोर बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर या तालुक्यातील वेगवेगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न सगळ्यांनी केला त्याच्यामध्ये अनांनी सातत्यानं या तालुक्याचा कुटुंबासारखा विचार केला आणि तो विचार करताना या तालुक्यातील प्रत्येक नागरिक हा आपला कुटुंबातील घटक आहे या विचारानं त्यांनी सातत्यानं काम केलं ते मी अतिशय जवळून पाहिलं होतं आणि त्यामुळे पाण्याच्या बाबतीमध्ये सातत्यानं संवेदना ठेवून आम्ही काम केलं राजकारण करताना नेहमीच मर्यादा पाळल्या कधी अपमान झाला तो स्वीकारला सहन केला परंतु त्यांचं काम पुढं नेटानं नेण्याचा ने प्रयत्न आम्ही सगळ्यांनी सातत्य ठेवून केला मी जरी आधी इथं उभा असलो तरी समोरचे आणि व्यासपीठावर बसणाऱ्या सगळ्यांनीच अतिशय भक्कमाशी साथ ही आम्हाला दिली आणि त्यामुळे इथपर्यंतची वाटचाल आम्ही सगळेजण करू शकलो यामध्ये विशेषतः मागच्या सात आठ वर्षामध्ये देवेंद्रजींनी अतिशय भक्कम साथ दिली आणि अतिशय अटीतटीच्या निवडणुकासुद्धा आम्ही जिंकू शकलो परंतु सुभाषांदांनी जे काही या ठिकाणी रस्ता दाखवला होता त्या रस्त्याने योग्य दिशेने जाण्याचा प्रयत्न केला